नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनात कोणत्या ना कोणत्या कंपनीकडून आपण कोणत्या ना कोणत्या वस्तूचा, व्यक्तीचा इन्शुरन्स काढतच असतो. इन्शुरन्स आपण कशासाठी काढत असतो? तर इन्शुरन्स काढण्यामागचा आपला हाच उद्देश असतो की भविष्यात जाऊन काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा भरपाई किंवा त्या मदत मिळावी याच्यासाठी आपण इन्शुरन्स काढत असतो, बरोबर. परंतु कधी असा विचार केलाय का तुम्ही की या इन्शुरन्स कंपनीवरती भविष्यात जाऊन काही आपत्कालीन परिस्थिती आली तर तर या कंपनी कशा प्रकारे भरपाई करतील आपल्या, ओके, किंवा त्यांचं झालेलं नुकसान असेल किंवा तोटा असेल किंवा काही झालेलं असेल ते कुठून भरपाई होईल याचा आपण कधी विचार केलेला आहे का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इन्शुरन्स कंपन्यांना सुद्धा इन्शुरन्स देणारी एक कंपनी आहे. ओके, कोणती आहे? General insurance corporation limited. ही कंपनी इन्शुरन्स कंपन्यांचे इन्शुरन्स काढते. तर या कंपनीचा आपण टेक्निकल चार्टच्या द्वारे थोडासा स्टडी करणार आहोत आणि समजून घेणार आहोत. ओके, चला पाहूया. general insurence या कंपनीची जर स्क्रिप्ट तुम्हाला पाहिजे असेल किंवा त्याचा चार्ट पाहायचा असेल तर सर्च करताना काय सर्च करायचं ते लक्षात घ्या. जी I C R E हा शब्द टाईप करायचा. ओके, हा शब्द टाईप केला की या कंपनीचा चार्ट, स्क्रिप्ट, पूर्ण डिटेल तुमच्या समोर येऊन जाईल तुमच्या चार्टवर, बरोबर. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, या कंपनीची खासियत काय की ही कंपनी पहिली गोष्ट गव्हर्नमेंट कंपनी आहे. दुसरी गोष्ट, या कंपनीकडे कॅश बॅलन्स खूप आहे. ओके, तिसरी गोष्ट, या कंपनीवरती एक रुपयाचं सुद्धा लोन नाही. ओके, ह्या तीन गोष्टी फंडामेंटली याच्या चांगल्या आहेत. आता टेक्निकली याच्यात काय दिसतंय आपल्याला ते पाहूया. वन डेचा चार्ट आहे. ओके, वन डेचा चार्ट आहे. वन डेचा चार्ट आहे म्हणजे हा मीडियम टर्मच्या हिशोबाने आपण याला पाहू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिला तर तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी एक ब्रेकआउट झालेला आहे. ओके, या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे. हा ब्रेकआउट कशाचा झालेला आहे तर एका पॅटर्नचा ब्रेकआउट झालेला आहे. या ठिकाणी पहा, हा हाफ राऊंड पॅटर्न आहे. या हाफ राऊंड पॅटर्नचा या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे.
ब्रेकआउट झाल्याच्या नंतर या ठिकाणी जी कॅन्डल बनलेली आहे ती पण ब्रेकआउटच्या बाहेर क्लोज झालेली आहे. ओके, काय झालेले? बाहेर क्लोज झालेले. त्याचबरोबर या ठिकाणी येऊन परत तो स्टॉक खाली आलेला आणि या ठिकाणी इलेक्शनचा माहोल होता, इलेक्शनचा रिझल्ट होता, त्याच्यामुळे या ठिकाणी एक मोठी कॅन्डल बनलेली, ती न्यूज बेसवरती बनलेली. ओके, परंतु बाकीच्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी एक खूप चांगल्या प्रकारे असा हा ब्रेकआउट बनलेला दिसतोय हाफ राऊंडचा. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ज्या वेळेला ब्रेकआउट बनलेला आहे त्यावेळेला व्हॉल्यूम सुद्धा इन्क्रीज झालेला आहे. ओके, काय झालेलं आहे? व्हॉल्यूम सुद्धा इन्क्रीज झालेला आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी एक कॅन्डल तुम्हाला मोठी दिसते. ओके, ही जी मोठी कॅन्डल आहे या ठिकाणी F I I, D I I किंवा मोठे जे इन्व्हेस्टर आहेत यांच्याकडून काहीतरी ऍक्टिव्हिटी झालेली आहे. ओके, ही ऍक्टिव्हिटी झाल्याच्या नंतर परत खाली आलेला आहे आणि त्या ऍक्टिव्हिटीला ब्रेक केलेला आहे, त्याच्यामुळे हा ब्रेकआउट खूप चांगला ब्रेकआउट मानला पाहिजे. ओके, किंवा हा चांगला ब्रेकआउट आपल्याला दिसत आहे. या ब्रेकआउट नंतर शॉर्ट टर्म साठी पहिलं टार्गेट दिसणार आहे ते या ठिकाणी. तर तत्पूर्वी तुम्हाला सांगतो ब्रेकआउट कितीला झालेला. ब्रेकआउट हा तीनशे नव्वद रुपयाला ब्रेकआउट झालेला. कितीला? तीनशे नव्वद रुपयाला हा ब्रेकआउट झालेला. याचं पहिलं टार्गेट येईल फोर फोर्टी नाईन. ओके, याचं दुसरं टार्गेट येणार आहे फोर सिक्स्टी नाईन. ओके, जर लॉंग टर्मचा विचार करतोय तर याचं टार्गेट सहाशे प्लस असणार. ओके, सहाशे प्लस मध्ये हजार दोन हजार पण होऊ शकतं, कारण कंपनीचा तसा बॅकग्राऊंड स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे सहाशे त्याच्यासाठी नथिंग असणार आहे लॉंग टर्मच्या हिशोबानं जर विचार केला तर. ओके, दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी एक हायर हाय बनत आलेला. ओके, हे जरा मी ड्रॉ हटवतो म्हणजे लक्षात येईल. या ठिकाणी जर हा पॉइंट पाहिला आणि हा पॉइंट पाहिला, हा पॉइंट पाहिला तर हायर हाय बनलेला आहे. ओके, या ठिकाणी लोअर हाय बनलेला आपल्याला दिसतो. ओके, या ठिकाणी काय झालेलं आहे? लोअर हाय बनलेला आपल्याला दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी येऊन असा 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 हा स्टॉक भविष्यात वरती जाऊ शकतो. ओके, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. दुसरी गोष्ट एक महत्वाची लक्षात ठेवा, हा जो काही स्टडी मी दिलेला आहे हा एक शैक्षणिक हेतून दिलेला आहे.
ओके, याची काळजी घ्या. तुमच्याकडे अजून काही याला स्टडी लावता येतोय का, अजून काही लॉजिक लावता येतोय का, त्याच्यानंतर तुम्ही तुमचे वैयक्तिक डिसिजन घेऊ शकता. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.